नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शिवणकाम with Pushpaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाउजवरून मापं घेण्याची पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर ब्लाउजवरून मापे कशी घेतली पाहिजेत याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुमच्यापैकी काही मैत्रिणींना वाटतं ब्लाउजवरून मापे घेणे काय अवघड आहे, तर नवीन शिकणाऱ्यांसाठी सर्वच काय अवघड असतं आणि त्यांची ब्लाऊज शिवणकामाची सुरुवात ब्लाउजवरून मापे घेण्यापासूनच झालेली असते. जर ब्लाउजवरून मापे घेण्याची पद्धत चुकीची असेल तर सर्वच काही कटिंग, स्टिचिंग सर्वच चुका होऊ शकतात. तर त्यासाठी मी तुम्हाला आज ब्लाउजवरून मापे घेण्याची पद्धत सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला माझ्याकडून पण या चुका झालेल्या आहेत. चुकीच्या पद्धतीने मापे घेऊन ब्लाऊज शिवल्यामुळे माझे ब्लाऊज उंचीला कमी पडणे किंवा चौतीसचा ब्लाऊज असेल तर बत्तीसचा होणे अशा चुका झालेल्या आहेत. अशा चुका नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींकडून होऊ नये यासाठीच आजचा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण इथे एक ब्लाऊज घेतलेला आहे आणि या ब्लाऊजवरून आपण मापे घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण या ब्लाऊजवरून कोणती मापे घेणार आहोत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी आपण पूर्ण उंची, छाती, कंबर, बाही लांबी, दंडघेर, कटोरी, पुढचा गळा, मागचा गळा, शोल्डर, मुंडा, मुंडा घेर, शोल्डर पट्टी, काच बटन पट्टी आणि योक पट्टी ही सर्व मापे आपण ब्लाऊजवरून घेणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण पूर्ण उंचीचं माप घेणार आहोत. तर पूर्ण उंचीचं माप घेताना नेहमी ब्लाऊजच्या पाठीमागच्या बाजूने घ्यायचं आहे. तर शोल्डर पट्टीच्या साईडने आपण टेप ठेवायचा आहे सेंटरमध्ये आणि कमरेच्या बाजूने जिथे आपण पाठीमागच्या भागाचा टक्स घेतला आहे तिथे आपण ब्लाऊजची उंची मोजणार आहोत. आता असाच आपण जी ब्लाऊज ठेवलेला आहे जर तसंच आपण मोजलं तर या ब्लाऊजची उंची आपली पावणे तेरा येत आहे. तर ही प्रॉपर आपली उंची नाही आहे, कारण ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवून तयार होतो त्यावेळेस आपल्याकडून आपल्याकडून पाव ते अर्धा इंच अंतर कमी होत असतं. आपण जर आपल्याकडून आपण आप शिवण्यामध्ये आपण किती अंतर घेतो, काही मैत्रिणी पाव इंच घेत असतील, काही अर्धा इंच घेत असतील, तर त्या पद्धतीने त्यांचं ते कमी होऊ शकतं. तर मी अर्धा इंच माझं शिलाईमध्ये घेत असते. तर त्यामुळे आपण ब्लाऊजचं माप घेताना ब्लाऊज थोडा खेचायचा आहे आणि मग आपण ब्लाऊजची मापे घ्यायची आहे. जे मी आधी माप घेतलं होतं तर ते पावणे तेरा होत येत होतं आणि जर ती पद्धत जर घेतली आणि त्या पद्धतीने जर आपण ब्लाऊज कटिंग केला तर आपला ब्लाऊज नक्कीच उंचीला कमी पडतो, कारण हा अनुभव माझ्या स्वतःबरोबर आलेला आहे. त्यामुळे ब्लाऊजचं माप घेताना नेहमी थोडासा खेचून पाव ते अर्धा इंच माप आपलं वाढलं पाहिजे. तर बघा इथे ब्लाऊजचं माप थोडं खेचल्यानंतर तेरा येत आहे आणि हेच आपल्या ब्लाऊजचं परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि आधी जे घेतलं होतं त्या पद्धतीने जर घेतलं तर आपला ब्लाऊज उंचीला कमी पडू शकतो, म्हणून थोडंसं खेचूनच ब्लाऊजचं माप घेतलं पाहिजे. तर बघा इथे तेरा उंची येत आहे. तर आता आपण बाही लांबीचं माप घेणार आहोत. तर बाही लांबी आहे साडेपाच इंच आणि ब्लाऊजचा दंडघेर बघूयात. दंडघेर आहे दंडघेर आहे साडेपाच इंच. पाठीमागच्या गळ्याचा आपण माप घेणार आहोत. तर पाठीमागचा गळा आहे दहा इंच. तर आता आपण मुंडा राऊंड मोजणार आहोत. तर मुंडा राऊंड बघा किती येत आहे. तर मुंडा राऊंड आहे साडेसात इंच. आता समोरच्या भागाकडून आपण मापे घेणार आहोत. तर आपण छातीचं माप घेणार आहोत. तर छातीचं माप घेताना नेहमी हुक ज्या साईडने लावलेले आहेत म्हणजे हुक पट्टीच्या बाजूने माप घ्यायचं आहे. आता इथे पण बघा ब्लाऊज असा ठेवला आहे आणि असंच जर आपण माप घेतलं छातीचं तर ते पावणे आठ किंवा आठ येत आहे. तर हे आपलं ब्लाऊजचं खरं मेजरमेंट नाही आहे. तर काय होतं, अर्धा ते पाव इंच मी सांगितलं आहे, शिवल्यानंतर ते कमी होत असतं, म्हणून ब्लाऊज खेचूनच थोडंसं माप घ्यायचं आहे. तर बघा थोडं खेचल्यानंतर आपल्या ब्लाऊजचं माप सव्वा आठ ते साडेआठ येत आहे. तर हेच आपल्या ब्लाऊजचं खरं आणि प्रॉपर माप आहे. तर छाती येत आहे साडेआठ म्हणजे चौतीस छातीचा हा ब्लाऊज आहे. आता आपण समोरच्या गळ्याचं माप घेणार आहोत. तर समोरचा गळा आहे आपला साडेपा साडेपाच इंच.
आपण योगपट्टीचं माप घेऊयात. योगपट्टी काचबटीन साईड साईडने आहे तीन इंच आणि कमरेच्या साईडने आहे अडीच इंच. तीन इंच आणि अडीच इंच. आता आपण काच बटन पट्टीचं माप घेऊयात. काच बटन पट्टी आहे आपली साडेसहा इंच. शोल्डर पट्टी मोजणार आहोत. शोल्डर पट्टी आहे अडीच इंच. आता आपण शोल्डर मोजणार आहोत. तर शोल्डर आहे साडेनऊ इंच आणि दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन गेलं आहे, म्हणजे साडेदहा इंच आपलं पूर्ण शोल्डर आहे. तर त्याचा हाफ करणार आहोत आपण. साडेदहाचा हाफ येत आहे सव्वा पाच इंच, म्हणजे आपलं शोल्डर आहे सव्वा पाच इंच. आता आपण मुंडा मोजून घेणार आहोत. मुंडा आहे आपला साडेपाच इंच. साडेपाच इंच म्हणजे अर्धा इंच शिलाई मार्जिन गेला आहे, तर सहा इंचाचा आपण मुंडा घेणार आहोत. तर आता आपण कटोरी मोजून घेऊया. कटोरी आहे साडेपाच इंच. आता आपण कमरेचं माप घेऊया. तर कमरेचं माप घेताना पूर्ण कंबर आपण मोजून घेणार आहोत. ज्या साईडने हुक लावले आहे तिथपासून सुरुवात करूयात आणि आपण कमरेचं माप घेऊया. तर जिथपर्यंत आपण आपलं आय पट्टी आहे, म्हणजे जी आयचं हे ला बनवलेलं आहे तिथे आपण माप घेणार आहोत. तर साडेसत्तावीस आपले कंबर आहे. अशा प्रकारे आपण सर्व मापे घेऊन झालेली आहेत. तर अशा प्रकारे जर मापे घेतली, पूर्ण उंचीचं माप जरा थोडं खेचून घेतलं आणि छातीचं माप पण थोडंसं जर खेचून घेतलं तर अगदी आपला ब्लाऊज शिवल्यानंतर परफेक्ट बसतो. जर आपण जसं आहे तसंच न खेचता जर माप घेतलं तर ब्लाऊज उंचीला कमी पडतात. माझा स्वतःचा हा अनुभव आहे, म्हणूनच तो तुमच्याबरोबर मी आज शेअर केलेला आहे. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींकडून या चुका होऊ नयेत, त्यांनाही योग्य पद्धत कळावी मापे घेण्याची, त्यासाठीच तर हा व्हिडिओ आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.